सुप्रभात मित्रांनो, कसात सर्वजण? मी nilesh Sanas आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आत्ता मी आहे कमळगडाच्या पायथ्याशी. कमळगड हा वासोळेतील तुपेवाडी इथून आपण ट्रेक चालू करतो. हा साताऱ्यातील वाई तालुक्यामध्ये येतो. तुपेवाडीच्या वरती तुम्हाला शेवटचे घर लागेल आणि तिथेच एक जिल्हा परिषदेची शाळा देखील आहे. आणि ह्या पायवाटेने तुम्ही वरती आला असता तुम्हाला हा दिशादर्शक फलक पाहायला मिळतो. याच तुम्हाला पायवाटेने वरती गडाकडे जायचे आहे. आता दुपारच्या ठीक 12 वाजत आहेत आणि या रखरखत्या उन्हात आम्ही आमचा ट्रेक चालू केलेला आहे. चला तर आपण कमळगडची भ्रमंती करूया. आसपासचा काही जो पाहण्यासारखा प्रदेश आहे त्याची देखील तुम्हाला वरून एक व्ह्यू दाखवतो. आणि आमच्या हे गावाजवळच हे प्रेक्षणीय स्थळ आहे, तर त्याची देखील तुम्हाला माहिती सांगतो मी. ठिकठिकाणी अशा प्रकारचे हे दिशा फलक आणि ॲरो मार्किंग आहे, जेणेकरून तुम्ही वाट चुकणार नाही. आम्ही आमचा ट्रेक या लाईटीच्या खांबाच्या बाजूबाजूने चालू केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा जे ॲरो मार्किंग केलेलं आहे त्याच्या बाजूबाजूने या आणि असंच वरती येत असताना तुम्हाला ही पायवाट लागेल. खूप साऱ्या ठिकाणी तुम्ही चुकू शकता. तर हा जो लाईटीचा पोल आहे, इलेक्ट्रिसिटी वायरिंग आहे, तर त्याच बरोबरीने पॅरलल तुम्ही चालला तरी देखील गडावर पोचू शकता. ठिकठिकाणी अशा प्रकारचे ॲरो मार्क दगडांवरती केलेले आहेत, तर हे तुम्ही फॉलो करा जेणेकरून तुम्ही चुकणार नाही.
घरचं बघा बनवते.
या गडाच्या वाटेवर आम्हाला खूप सारी झाडं, पक्षी लागलेत. त्यापैकी हे एक झाड आहे आणि याला छोटी छोटी आळूच्या झाडासारखी फळं आहेत.
आळूच आहे हा.
कदाचित हे आळूचंच झाड असावं आणि या बाजूनच ही वाट वरती गडाकडे जाते. कमळगडावर येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आहे वाई मार्गे मेनवली रोड, तसेच वासुळे या गावातून या बाजूने तुम्ही वर येऊ शकता. दुसरा मार्ग जो आहे तो वाईवरून कोंढवली आकोशी हा एक कृष्णा नदीच्या बाजूनं या पात्राच्या बाजूनं रोड आहे. तुम्ही आकोशी गावातून वरती येऊ शकता किंवा कोंढवली गावातूनही येण्यासाठी वरती मार्ग आहे. असे दोन मार्ग आहेत या गडावर चढण्यासाठी.
आत्ता आपण येऊन पोचलो आहोत ते गोरक्षनाथांच्या मंदिराजवळ. आपल्या मागे तुम्ही पाहू शकता हा आहे गोरक्षनाथाचं मंदिर. तसेच आपल्या या डायरेक्शननं गेले असता तुम्ही गडाच्या दिशेने जाता. तर पहिल्यांदा आपण गोरक्षनाथाचं मंदिर पाहूया, दर्शन घेऊन मगच आपण वरती जाऊया. गोरक्षनाथाच्या मंदिराबाहेरच हे आपल्याला औदुंबराचं झाड दिसतंय आणि सुंदर अशी त्याला उंबराची गोड गोड फळे आलेली आहेत, पण आपण ही खाणार नाही आहे. मंदिराजवळ आले असता आपल्याला या मंदिरामध्ये गोरक्षनाथांची हे मूर्त्या पाहायला मिळतात. तसेच गणपती, त्रिदेव यांच्या देखील मूर्त्या आहेत. शिवाजी महाराज आणि ही महादेवाची ही प्रतिमा आहे. मंदिराच्या मागच्या बाजूस हे एक जांभळाचं झाड आहे आणि आम्ही ज्या सीझनमध्ये आलो तेव्हा याला फळं पिकलेली आहेत. संपूर्ण हे झाड जांभळांनी काळबुंद असं फुललेलं आहे. गडाकडे जाणारी वाट ही अशा प्रकारच्या घनदाट जंगलामधून जात आहे. ठिकठिकाणी माहिती फलक असल्यामुळं तुम्हाला डायरेक्शन माहिती पडते. गडाच्या आजूबाजूने हे तुम्ही पाहू शकताय की खूप दाट असं जंगल आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर व्यवस्थित तुम्ही ट्रेक करू शकता. जर तुम्ही गडाकडं येण्याची वाट तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही बेस्ट लोकेशनला असणारी गावे जसं अकोशी, वासोळे या ठिकाणच्या कोणत्याही वाटड्याला सोबत घेऊन तुम्ही किल्ल्याकडे येऊ शकता. आणि जास्तीत जास्त ही जी मळलेली वाट आहे म्हणजेच लोकांचा वावर या वाटेवरून आहे, तर अशाच वाटेवरून तुम्ही चालत राहा, तुम्हाला नक्कीच गड व्यवस्थित डायरेक्शनमध्ये सापडेल. आम्ही जे आलेलो आहेत ते बेस्ट लोकेशनला असलेले वासोळे या गावामधून. ठिकठिकाणी आम्हाला माहिती फलक व काही संदेश फलक पण पाहायला मिळाले. तर हे सगळे गोरक्षनाथ प्रतिष्ठान वासोळे तुपेवाडी यांच्यामार्फत हे लावण्यात आलेले आहेत. त्यांना एकदा आभार व्यक्त करावे असे वाटले मला, कारण याच डायरेक्शनमुळे मला गडापर्यंत व्यवस्थित पोहोचता आले आणि खूप सारे छान असे संदेश पण लिहिलेले आहेत, तुम्हाला मी वाचून दाखवतो. त्यातील एक हा संदेश आहे, दादा स्वतःला शिवभक्त गडप्रेमी समजतो आणि स्वतःच गडावर कचरा प्लास्टिक फेकतो, असं कसं चालेल रे दादा? तुम्हाला कसा वाटला हा संदेश कमेंट करून नक्कीच कळवा.
कमळगड तुम्ही पाहण्यासाठी आला तर या पायथ्याला आल्यानंतर इथे एक कचरे कुटुंबाचं घर लागतं. एकच घर आहे, एकच हा आहे कमळगड. आणि कमळगडावर जाण्यासाठी या घराच्या बाजूनं रस्ता आहे. तर हे तुम्हाला डायरेक्शनसाठी आहे. इकडनं तुम्ही या डायरेक्शननं वरती गडावर चढू शकता. गडावर चढण्यासाठी हा शेवटचा पॅच खूपच अवघड असल्यामुळे इथे लोखंडी शिडी लावण्यात आलेली आहे. इथून आपल्याला वर चढण्यासाठी या शिड्या आहेत आणि वरती हे तुम्ही पाहू शकता, एक दगड अधांतरी वरती अडकलेला आहे. हा पावसाळ्याच्या दिवसामध्ये एखादी सटकून पडू शकतो, तर थोडी सावधगिरीने ट्रेक करा. चला. बालेकिल्ल्यावर आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण हा पश्चिम भाग जो कृष्णा नदीने वेढलेला आहे हा तुम्हाला पाहायला मिळतो. या बाजूला तुम्हाला हा जो समोर दिसत आहे हा केंजळगड आहे. केंजळगड तसेच वरती रायरेश्वरचे पठार आणि कोंडेश्वर हे दोन पठार तुम्हाला पाहायला मिळतात. आणि हा जो समोर तुम्हाला दिसत आहे हा नवरा नवरीचा डोंगर आहे. हा धोम धरणाचा हा जलाशय आहे. ही कृष्णा नदी तसेच या डोंगराच्या वरच्या बाजूला जर तुम्हाला दिसत असेल तर हे पाचगणी ही वरच्या पठारावर असणारी टेबल लाईन हे सर्व काही इकडचं दृश्य आहे. खूप असं घनदाट हे जंगल आहे. खूप सारे वन्य प्राणी पशुपक्षी यांचा किलबिलाट इथं ऐकायला येत असेल तुम्हाला. घनदाट जंगल असल्यामुळे इथे सूर्यकिरणही जमिनीवर पडत नसतील, त्यामुळेच इकडचा भाग हा हिरवागार आहे. बालेकिल्ल्यावर आले असता मला इथे एक कातळामध्ये कोरलेली ही शिवपिंडी पाहायला मिळाली आहे. तसेच हा चौतारा आहे आणि तिथे भगवा ध्वज लावण्यात आलेला आहे. गडाच्या वरती बरोबर माथ्यावाले असता ही गेरूची विहीर म्हणजेच कावेची विहीर पाहायला मिळते. ही सुमारे 50 फूट खोल एवढी आहे. आता आपण विहिरीमध्ये जाऊन पाहूया. विहिरीमध्ये उतरण्यासाठी या दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि बाजूला एक दोरखंड देखील लावलेला आहे आधारासाठी. पायऱ्या थोड्याशा तुटलेल्या देखील आहेत, उतरायला थोडंसं अवघड जाते. व्यवस्थित काळजीपूर्वक उतरा. मित्रांनो, तुम्ही दातेगड पाहिलाच असेल, त्याच प्रकारचं काहीसा या विहिरीचा आकार आहे. हा विहिरीचा आकार एखादा निमुळता आणि दुसऱ्या बाजूनं सूर्यप्रकाश आत यावा अशा प्रकारची याची रचना केलेली आहे.
विहिरीत उतरत असताना जणू काय आपण डोंगराच्या भूभागात, अंतर्भागात असं चाललेलो आहोत असा काही अनुभव येतो आहे. या दोरखंडाची मदत घेत आम्ही या विहिरीमध्ये उतरत आहे. जावळीच्या मोहिमेच्या आधी हा गड छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात घेतला. नंतरच्या काळात सतत हा गड पायदळ सेनानी पिलाजी गोळे यांच्याकडे असल्याची नोंद सापडते. कावेच्या विहिरीच्या भूभागामध्ये आल्यानंतर <clears throat> काहीसं अशा प्रकारचं हे दृश्य आहे. सूर्यप्रकाश येण्यासाठी ही अशी वरून कातळाला कोरून ही प्रोव्हिजन बनवली आहे. दोन्ही बाजूला या कपारी आहेत आणि या बाजूने आम्ही आता याच पायऱ्यांच्या सहाय्याने आम्ही खाली आलेलो आहे. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला कमळगड भ्रमंती ही फेरी पूर्ण झालेली आहे. कमळगड आपला पाहून झालेला आहे. कावेची विहीर देखील पाहून झाली आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद आणि भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण कुठेतरी ट्रेकिंग करत आहोत आणि ऐतिहासिक स्थळांना भेट देत आहोत. जय शिवराय.